आता आपण आहे ना शिरा बनवायचा आहे. शिरा बनवायसाठी कढई गरम करायला ठेवली आपण. आता आपली कढई गरम होत्या. आता मी तूप टाकते, दोन चम्मच टाकले, तीन चम्मच तूप टाकले मी. आता तूप गरम होऊन देते. तूप गरम झाले आता आपलं. आता आपण एक वाटी रवा टाकते मी. चांगला असा तुपात भाजायचा, छान रवा बनतो आपला. एक सारखा हलवायचा असा, चांगला लालसर कलर होऊन द्यायचा. छानपैकी मग बनणार आपला प्रसादागत शिरा, खायला पण छान लागतो मग. बघा असा आपला छान रवा बनलाय, छान असा मस्तपैकी भाजलाय बघा मी, लालसर झालाय बघा. आता आपण शिरा बनवायचा आहे ना, मस्त भाजलाय आपला. आता मी खाली एका ताटात काढते. आता मी पाणी वतते, एक वाटी वतले आणि दोन वाटी. एका रव्याला दोन वाटी पाणी घ्यायचं. आणि एक वाटी साखर घेतल्या. एक सारखे हलवूया आपण. एक चम्मच तूप सोडलंय.
आपण ह्याच्यात का बदाम घेतले, ते मनुके घेतले हो का. तुम्हाला टाकायचे असेल टाकू शकता, नाही तर नाही पण टाकू शकता. आणि एक वाटी दूध घेतले. दुधानं छान बनतो आपला शिरा, मस्त बनणार मग दुधानं. आता बा बारीक गॅसवर करून थोडा थोडा टाकूया आपण. एका हातानं टाकत राहूया आणि एका हातानं हलवत राहूया, नाहीतर टिकळ्या बनतील आपल्या. आता वेलची पावडर टाकूया आणि पाच मिनिटं आपण झाकून ठेवूया आता. आणि पाच मिनिटांना हे करून देऊया आपण, नंतर बघूया पाच मिनिटांना. आपण एकदा आता हलवूया. हो का, एक चम्मच मी तूप सोडते. एक सोडा, दोन सोडा, तुम्हाला हवे तेवढे सोडू शकता, एक दोन तीन. आणि परत एकदा आपण हलवूया. चांदा वाफीव मस्त बनणार आपला. आता चांगला छान वाफीव बनतोय. हो का, आपला आता शिरा मस्त बनलाय, वापीनं छान बनलाय, एकदम सुसुसूट झालाय. आणखी चिकटपणा नाही झालेला, काय नाही, मस्त झालाय, फुगलाय पण छान आणखी एकदम मस्त पैकी झालाय. कांदा छान वापरलाय, मस्तपैकी झालाय. आता असाच मी आता अजून पाच मिनिटं ठेवते आणि डिशमध्ये काढते. असा आपला हो का शिरा बनलाय.
आता गॅस मी बंद करते आणि असाच पाच मिनटं ठेवते ना, मग नंतर डिशमध्ये काढते. असा मस्त आपला सुटसुटीत छानपैकी बनलाय, अजिबात चिकटलेला नाही, काय नाही, मस्तपैकी बनलाय. आता मी हे एका भांड्यात काढते. हो का, छान बनलाय असा आपला. असाच शिरा तुम्ही बनवा आणि खाऊन बघा, छान लागणार तुम्हाला. तुम्ही पण बनवून खाऊन बघा.